न्यायालयाच्या आदेशानुसार लाखो शेतकरी कर्जमुक्त होणार. शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील या योजनेअंतर्गत रखडलेल्या लाखो शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. याविषयी सविस्तर जाणून घ्या. 2014 ते 2019 दरम्यान फडणवीस सरकार अर्थात भाजप सत्तेत होते. या दरम्यान फडणवीस सरकारने 28 जून 2017 रोजी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना अंमलात आणली होती. या योजनेप्रमाणे 30 जून 2016 रोजी थकीत असलेले मुद्दल व त्यावरील व्याजासह 1.5 लाख रुपये मर्यादेपर्यंतचे कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. परंतु पुढे जाऊन एकूण कर्जाची व्याप्ती पाहून पोर्टल बंद करून त्यातून काढता पाय घेतला होता. याची अंमलबजावणी करताना सुमारे 5,56,000 शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेचा लाभ झाला नव्हता. त्यामुळे या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी संघटनेने ॲडव्होकेट अजित काळे यांच्यामार्फत उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली होती. आता या प्रकरणी न्यायालयाने आदेश दिले आहेत व देऊन सदर कर्जमाफी देण्याचे निर्देश सरकारला दिले आहेत. या आदेशानुसार आता शेतकऱ्यांना सुमारे 6,000 कोटींची कर्जमाफी जाहीर झाली असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष कालिदास आपटे यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि अरुण पेडणेकर यांनी सदरवरील शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयाप्रमाणे कर्जमुक्ती करण्याचा आदेश दिला होता. तरीही शेतकऱ्यांना रक्कम मिळत नाही म्हणून न्यायालयाच्या अवमानाची याचिका दाखल केली. न्यायालयाने नोटीस बजावल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर अधिवेशनात 1.5 लाखाच्या कर्जमुक्तीची रक्कम देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना न्याय मिळेल असे सांगितले जात आहे. शेतकऱ्यांसाठीची लढाई जिंकली. न्यायालयाच्या निकालानंतर नागपूर येथील अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली. या घोषणेमुळे पात्र शेतकऱ्यांना ही रक्कम आता दिली जाणार आहे. शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांनी न्यायालयीन लढाई केल्यामुळे महाराष्ट्रातील 6,56,000 शेतकऱ्यांना सुमारे 6,000 कोटी रुपये मिळणार आहेत असे कालिदास आपटे यांनी सांगितले. एकंदरीतच शेतकऱ्यांसाठीची लढाई जिंकली असल्याची भावना शेतकरी व्यक्त करत आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.